नमस्कार, मी जिल्हा परिषद शाळा दारशेतपाडा टेंभी खोडावे या शाळेमध्ये आहे आणि इयत्ता चौथीमध्ये एकच मुलगी माझ्यासमोर आहे, धृती. धृती, नमस्कार कर बेटा.
नमस्कार.
धृतीला मी एक धडा शिकवतोय. त्याच्यामध्ये जिभेची गंमत हा एक पार्ट होता आणि त्याच्यामध्ये एक संवाद होता. त्या संवादामध्ये असं लिहिलं होतं की एकच जीभ अनेक चवी घेऊ शकते, बरोबर ना धृती?
हो.
हां, मग त्याच्यासाठी मग धृती म्हणते की एक जीभ अनेक चवी कशा काय घेऊ शकते? मग तिला म्हटलं, एक काम कर, जा किचन शेडमध्ये जा आणि ज्या ज्या काही वस्तू मी तिला लिहून दिल्या हातावर, दाखव तुझा हात दाखव. अशा तिला हातावर मी या वस्तू लिहून दिल्या, साखर, मीठ, मसाला, मिरची आणि चिंच. त्यापैकी तिने हे जमा करून आणलेले. दाखव धृती. शाबाश. आता मिरची पण आहे तुझ्याकडे, बघा मिरची पण आणली तिने. ओके, आता मी धृतीला प्रयोग करून दाखवणार आहे. तो प्रयोग असा आहे की धृतीला एकच जीभ आहे, दाखव जीभ. ओके, आणि त्या जिभेचा योग्य वापर ती करणार आहे. तिला चव माहिती, म्हणते एकच जीभ सगळ्या चव कशा घेऊ शकते? तिला सगळं माहिती आहे, पण तिने मला जरा बघूया, मी तिला चवीचं ज्ञान प्रत्यक्षात देणार आहे. चला, आता मी धृतीला एक एक वस्तूची चव घ्यायला सांगतो. धृती, सर्वात पहिले ना या ठिकाणी मीठ आहे, त्या मिठाची छोटंसं घे आणि चव घे आणि मला चव सांग कोणती आहे ती.
खारट.
खारट लागली. व्हेरी गुड, छान. तुझ्यासाठी मी एकटा टाळ्या वाजवतो. टाळ्या नाही, छान. आता तुझ्याकडे सर्वात आवडती गोष्ट जी लहान मुलांना आवडते म्हणजे साखर. तर मला साखरेची चव सांग कशी आहे.
गोड.
व्हेरी गुड. जरा जोरात बोलशील?
गोड.
Very good. आता इथे मसाला आहे, जास्त घेऊ नको, कमी घे. तुला चव बघायची आहे ना, मग घे, छोटासाच घे आणि तुझ्या जिभेवर टाक. छोटीशी घे, जास्त तिखट नाही आपल्याकडे. हा घे. व्हेरी गुड. कशी आहे?
तिखट.
तिखट. थांब, मी तुला पाणी देतो नंतर. थांब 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 थांब. साखर खा, साखर खा, साखर खा.
तिकडे.
शाबाश. धृतीने साखर खाऊन म्हणजे एक खारट, एक गोड आणि एक तिखट अशी चव तू सांगितलेली आहे. तूच मला विचारत होती, बघ तुझी जीभ याने तुला तीन चवी सांगितलेल्या आहेत. मिरची नंतर घेऊ, त्याच्या आधी चिंच दिलेली आहे तुला. ही चिंच छोटीशी छोटीशी घे. चिंचचे दाखव. थांब, चिंच खायच्या आधी तोंडाला पाणी आलेलं तुझ्या. Very good. चिंच कशी आहे? खा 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 खा. जास्त घे, जास्त घे. मला तुझा चेहरा बघायचा चिंच खाताना. माझ्याही तोंडाला पाणी सुटलंय. लवकर घे.
व्हेरी गुड. असा चेहरा मला बघायचा होता. आणि चिंच खाताना?
आंबट.
आंबट आहे चव. तिने चारही चव या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. पण हिच्याजवळ जी मिरची आहे ना, ही मिरची, ही मात्र मी तिला खायला देणार नाहीये. नाही तर मग तुम्ही सगळे तर मला म्हणतील सरांनी मुलीला मिरची खायला दिली. आ कर. आपण असं आ करूया. चाव. शाबाश. आता सांग, मिरचीची चव कशी आहे?
तिखट.
तिखट. व्हेरी गुड. म्हणजे आत्तापर्यंत तू किती चवी सांगितल्या मला ते मोजून सांग.
एक, दोन, तीन, चार, पाच.
चवींचं नाव सांग.
चवी: खारट, गोड, तिखट,
आंबट.
आंबट.
शाबाश. म्हणजे आता तुला कळलं तुझी जीभ किती चवी देऊ शकते. पण तुला माहिती आहे का, अजून बाकीच्या पण चवी आहेत, पण त्या आपल्याला वस्तू अवेलेबल झाल्या की त्या चवी पण आपण तुला देऊया. लिंबू आंबट लागेल. ठीक आहे ना? अशा बाकीच्या चव आपण नंतर घेऊ, कारण आपल्याकडे वस्तू अवेलेबल नाही आहे. धन्यवाद.